तर रायगड जिल्ह्यात सुद्धा पावसाचा जोर कायम आहे. पावसाचा जोर वाढल्यानं सावित्री नदीनं धोक्याची पातळी ही ओलांडली आहे. त्यामुळं महाड शहरातील सखल भागात पाणी शिरून पुराचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळं महाडकरांनी आपली वाहनं मुंबई गोवा महामार्गावर पुलावर उभी केली आहेत. 2 वर्षांपूर्वी पुरामध्ये मोठं नुकसान झालं होतं. त्याचा विचार करून खबरदारी म्हणून ही वाहनं पुलावर उभी केली गेली आहेत. तर इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
रायगडात जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे रायगड जिल्ह्यातील प्रमुख नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. सावित्री नदीने देखील धोक्याची पातळी ओलांडल्यामुळे बाजारपेठेत आता पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. सध्या मी आहे मुंबई गोवा महामार्गावर. आपण हे दृश्य पाहू शकतात. महाडकरांनी सुरक्षिततेचा खबरदारीचा उपाय म्हणून जे आपली वाहनं आहेत, चारचाकी असतील, दुचाकी असतील, त्यांना जे पार्किंग आहे ते आता मुंबई गोवा महामार्गावर करण्यात आलेली आहे. 2 वर्षापूर्वी महाडला मोठा पूर आला होता आणि यामध्ये वाहनं असतील, घरातली सामान असतील, याचं फार मोठं नुकसान झालं होतं. अजेश नाडकर, जय महाराष्ट्र न्यूज, रायगड.